तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना?
गावा केवी.
<laughs> तर लाईट गेले घरी म्हणताना आम्ही तर रानात येऊन बसतोय. गार लिंबात झाड आहे आणि त्याची सावली, ऊन पडले की ते पांढरे शुभ्र आणि त्याची गार सावली आहे आणि नॅचरल सावली आहे बरं काही, गार सावली. वारंसुद्धा मस्त सुटले गार. आणि याला इथं आले की झोप लागाले रानात. घरी झोप म्हटलं की झोपत नाही, नुसता इकडं वळवळ करतो, उन्हात फिरतोय, पाणी सांडतोय. आणि आता पेंगालाय उरावर शेंगा घेऊन. उठ उठ, खाली बस की शेंगा खात. पाऊस येतोय की नाही रे?
येतो. येतो.
येतोय.
हा.
तर खरंच भयानक उन्हाळा आहे आणि लाईट गेल्यावर काही 5 मिनटंसुद्धा दम निघत नाही घरी, पण काय करणार. तर तुमच्याकडे होते का अशी फजिती लाईट गेल्यावर? नक्की कमेंट करून सांगा. पण लाईटीपेक्षा, फॅनपेक्षा, पंख्यापेक्षा बाहेरील नॅचरल हवा खूप मस्त वाटते. गार हवा सुटली, गार सावली, कोणत्या एसीपेक्षा कमी नाही, त्यामुळे भारी वाटतं. तर चला, मस्त राहा, उन्हापासून सावधान राहा आणि आणखीन एका व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मस्त राहा.